नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण mrudu jalsandarn विभागाची परीक्षा रद्द तर लाखो उमेदवारांचे भवितव्य धोक्यात, अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये काय घोटाळा झालेला आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आता, तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, mrudu jalsandarn विभागाची परीक्षा लाखो उमेदवारांचे भवितव्य धोक्यात. तर परीक्षांमधील घोटाळे व दिरंगाई पेपरफुटीसारख्या प्रकरणात सावळा गोंधळ महाराष्ट्रातील नवा नाही, तर अमरावतीकडेही एका विद्यार्थ्याला थेट आन्सर की पोहोचवून देण्यात आली. पेपरफुटीचा प्रकार चव्हाट्यावर आला. एका परीक्षार्थीमुळे अख्खी परीक्षा रद्द करण्यात आली. mrudu jalsandarn विभागातील सहाशे तीस पदांसाठीची भविष्य बघा ही जी परीक्षा आहे ती रद्द झाल्याने त्या परीक्षेत बसलेल्या लाखो उमेदवारांचे भवितव्य अंधारात ढकलले गेले आहे. एका यश नामक उमेदवाराने पैसे मोजून जलसंधारण विभागाचे अधिकारी बनण्याची हौस लाखो उमेदवारांच्या स्वप्नांची राख रांगोळी करून गेली आहे. बघा मित्रांनो, इथं तर स्पर्धा परीक्षा असो वा राज्य सरकारकडून घेण्यात येणाऱ्या विविध भरती प्रक्रिया गेल्या काही दिवसांपासून सातत्याने या परीक्षा गोंधळ चव्हाट्यावर आल्या आहेत. अनेक वर्षाची मेहनत पणाला लावून आयुष्याला आकार देण्यासाठी परीक्षार्थी अहोरात्र मेहनत करतात, रात्रंदिवस. आणि या परीक्षांमध्ये बघा घोटाळे जे आहेत ते पाहून अनेकांना नैराश्य आले आहे. बघा याच्यामध्ये काही आत्मघातासारखे विद्यार्थ्यांनी पाऊल उचलले आहे. त्याच्यामध्ये बघा, जलसंधारण विभागाच्या आधिपत्याखालील जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब सहाशे सत्तर पदे सरळ सेवा भरतीसाठी टी सी एस या कंपनीमार्फत राज्यातील अडोतीस जिल्ह्यातील सहासष्ट केंद्रांवर परीक्षा घेण्यात आली होती. तर जलसंधारण अधिकारी गट ब आरासपत्री या पदासाठी वीस व एकवीस फेब्रुवारीला टी सी एस या कंपनीच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. परीक्षा रद्द करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला, त्यामुळे अनेक परीक्षा सामोरे गेलेल्या उमेदवारांना अनुत्तरित प्रश्नांची मालिका उभी टाकली आहे. एकवीस फेब्रुवारीला नांदगाव पेठ पेठमधील ड्रीमलँड येथील रहिवासी केंद्रावर यश नामक या परीक्षार्थी प्रवेशपत्राच्या छायांकित प्रतीवर उत्तर सदृश्य मजकूर आढळला होता. तर त्यात परीक्षार्थीसह आतापर्यंत बारा आरोपींना अटक करण्यात आली होती. तर यामध्ये टी सी एस कंपनीचे स्थानिक कर्मचारी व परीक्षा केंद्राचे कर्मचारी यांचा समावेश आहे. यामुळे एकूणच या परीक्षेची परीक्षा घेणाऱ्या खाजगी कंपन्यांची विश्वासार्हता, पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. तर उमेदवारांना मात्र पुन्हा परीक्षेची प्रतीक्षा लागून आहे. तर याच्यामध्ये बघू शकता सावरकर टी ई टी घोटाळ्याचा आरोपी, बघा काय काय घोटाळे झाले आहे आतापर्यंत इथं बघू शकता तुम्ही.
ठीक आहे. तर सावरकर टी ई टी घोटाळ्याचा आरोपी टी ई टी वन विभाग तलाठी भरती तसेच एम पी एस सीच्या परीक्षेत पेपर फुटी व कॉपी संदर्भात अनेक गैरप्रकार उघडीस आले आहेत. टी ई टी परीक्षा फुटीत तर थेट राज्य परीक्षा आयुक्त तुकाराम सुपेच आरोपी होते. तर त्या घोटाळ्यात शिक्षण सल्लागार म्हणून कार्यरत असलेले व येथील पेपर फुटीचा सूत्रधार अभिषेक सावरकरने मेन रोलला वडविला होता. तर बघा, मेन रोल जो आहे तो त्याने वठविला होता. तर जेलमधून आल्यानंतरही सावरकरने पेपर स्कॅम सुरूच ठेवले आहेत. तर बघा मित्रांनो, त्यांना जेलमध्ये टाकलं तर त्यांची ती म्हणजे कठोर कायदा झाला पाहिजे मित्रांनो. उत्तराखंडमध्ये कसा कायदा झाला तसा कठोर कायदा कधीतरी शासनाने लवकरात लवकर याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. तर परीक्षा लांबणीवर ऐन बाजारची भीती इथं बघू शकता. तरुणाई वेगवेगळी स्वप्ने उराशी बाळगून परीक्षा देत असतात. उमेदवारांच्या हाती काय लागते? भले मोठे शून्य आणि नैराश्य. ठीक आहे. तर छोट्या शहरातील तरुणाई देखील स्पर्धा परीक्षा सरकारी नोकर भरतीची ओढली आहे. तर मात्र यात पेपर फुटी आणखी परीक्षा रद्द होत आहेत. तर ही लिंक आहे मित्रांनो, बघा इथं देण्यात आलेले नॅशनल इंटरनॅशनल ही लिंक आहे. अमरावती पोलिसांनी ड्रीमलँडमधील पेपर फुटीचा मुख्य सूत्रधार अभिषेक सावरकर याला कर्नाटकातील कलबुर्गी येथील अटक करण्यात आली आहे. बहुचर्चित टी ई टी घोटाळ्यातील असलेल्या सावरकरने येथील कोठडीतील मौन बाळगले. विशेष म्हणजे त्या मोबाईल सी डी आरचा तपास असला असता व्ही आय पी व इंटरनॅशनल फोन कॉल्स आढळून आले आहेत. बघा मित्रांनो, तर याच्यामध्ये जे मोठे मोठे नेता वगैरे जे असतात व्ही आय पी, तर त्यांनीच ही लाईन लावलेली असते मित्रांनो. त्याच्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे आणि गोरगरिबीच्या विद्यार्थ्यांना न्याय भेटलाच पाहिजे मित्रांनो. एवढंच बोलतो मित्रांनो, याच्यावर एकदम स्ट्रिक्ट कायदा झाला पाहिजे. असे घोटाळ्यांमुळे भरपूर विद्यार्थी आत्महत्या करत आहे, भरपूर विद्यार्थी वेगवेगळे पाऊल उचलत आहे. त्यामुळे याच्यावर स्ट्रिक्ट एकदम स्ट्रिक्ट कायदा झाला पाहिजे. ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. मित्रांनो, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.